सध्या गेल्या अनेक दिवसांपासून दोनच व्यक्तींची खूप जास्ती प्रमाणात चर्चा आहे. म्हणजे या एक वर्षात सुरू असलेल्या तीन तिगाडी काम बिगाडी सरकारने जे शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्यासाठी आपल्याला माहित आहे की राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस हे सुद्धा नागपूरचेच आहेत आणि हे नागपूरमध्ये आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कुणीच आंदोलन केलं नाही. हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्याने भाजपच्या लोकांना खुपला नाही. तमाम महाराष्ट्रातील जनतेला माझा नमस्कार. माझं नाव zameershaikh, मी सोलापुरातून बोलतोय. आपण बघितलं असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या गेल्या अनेक दिवसांपासून दोनच व्यक्तींची खूप जास्ती प्रमाणात चर्चा आहे. एक आहेत मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे, ज्यांनी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला एकत्र आणून सरकारच्या नाकीनऊ आणून आरक्षण मिळवून घेतला. त्याचबरोबर दुसरे शेतकरी शेतमजूर दिव्यांगाचे कैवारी असणारे बच्चू कडू साहेब. बच्चू कडू साहेबांनी मागच्या सरकारने म्हणजे या एक वर्षात सुरू असलेल्या तीन तिगाडी काम बिगाडी सरकारने जे शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्यासाठी त्यांनी जे शब्द दिला होता ते शब्द ते पाळत नाहीत म्हणून मागच्या एक वर्षापासून सतत सत्ताधारी पक्षाविरोधात आंदोलने, मोर्चे, उपोषणे करून त्याचबरोबर दोनशे पेक्षा जास्ती सभा घेऊन महाराष्ट्रातील तमाम शेतकरी समाजाला एकत्र करण्याचे काम सुरू केले. अशा वेळेस मागच्या आठ दिवसापूर्वी आपण बघितलं असेल की या बच्चू कडू साहेबांनी, शेतकरी नेत्यांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, दिव्यांगांनी या ठिकाणी नागपूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करून सरकारला नाकी न आणून नागपूरची नाक दाबण्याचे काम या ठिकाणी केले आहे. आपल्याला माहित आहे की राज्याचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस हे सुद्धा नागपूरचेच आहेत आणि हे नागपूरमध्ये आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कुणीच आंदोलन केलं नाही. हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्याने भाजपच्या लोकांना खुपला नाही. त्यांनी या आंदोलनाची भीती घेऊन आंदोलकांना बोलवलं, काही लोकांना कोर्टात पाठवलं, कोर्टाने निकाल दिला की बाबा ते जागा रिकामी करा, सामान्य लोकांना त्रास देऊ नका. कोर्टाने सो सो कॉग्निजन्स घेतला आणि कोर्टाने सांगितलं की जागा रिकामी करा. ठीक आहे, जागा रिकामी केलं. हे सगळं होत असताना पोलिसांचा, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा, शेतकऱ्यांचा संघर्ष वाढला. संघर्ष वाढत असल्याची ही बाब टीव्हीच्या माध्यमातून मनोजदादा जरांगेंनी पाहिली. मनोजदादा आजारी असताना सुद्धा आजारपणाला बाजूला ठेवून गोळ्या औषधी घेऊन मनोजदादा आहे त्या ठिकाणाहून रात्री निघाले आणि मनोजदादा जरांगे यांनी भारतीय ज-, मनोजदादा जरांगे आणि बच्चू कडू साहेब हे एकत्र येणार आहे अशी भीती भारतीय जनता पार्टीला वाटली आणि तेव्हापासून कुरघोड्या सुरू झाल्या, षडयंत्र सुरू झाला आणि मनोजदादा जरांगे आणि बच्चू कडू जर एकत्र आले तर एकीकडे संपूर्ण मराठा समाज हे मनोजदादा जरांगेच्या मागे आहे, संपूर्ण मुस्लिम समाज मनोजदादा जरांगेच्या मागे आहे, संपूर्ण शेतकरी जर बच्चू कडू यांच्या मागे आहे, हे दोघं मिळून जर एकत्र आले महाराष्ट्र या सरकारचं खैर नाही. एवढं महाराष्ट्रातील सरकारला कळाल्यानंतर महाराष्ट्र सरकार आंदोलन दडपण्याचे प्रयत्न सुरू केले. एकीकडे आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की चार वाजता या ठिकाणी दोन मंत्री येणार होते आंदोलनाच्या ठिकाणी नागपूरला, पण दोन्ही मंत्री येऊ शकले नाही. आणि रात्री आठ साडेआठ नऊ वाजता जेव्हा हे आंदोलक आक्रमक होऊन जेल भरो आंदोलनाला निघाले तेव्हा हे दोन्ही मंत्री आले आणि तिने सांगितलं, विनंती केली की आपण तुमचे बावीस तेवीस मुद्दे आहेत तर त्या ठिकाणी बावीस तेवीस मंत्री लागणार आहेत, फक्त मुख्यमंत्री असून चालणार नाही, बावीस तेवीस सचिव असणार आहे. हे सगळे लोकांना जर आपल्याला एकत्र आणायचं असेल तर तुम्हाला मुंबई गाठावी लागणार आणि मुंबईतच बैठक घ्यावी लागणार, अशा प्रकारची विनंती केली. सदरची विनंती आल्यानंतर बच्चू कडू साहेब असतील, राजू शेट्टी असतील, अजित नवले असतील, रविकांत तुपकर असतील, चटाप साहेब असतील आणि इतर नेते मंडळींनी उपस्थित असणाऱ्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांना या संदर्भात माहिती दिली आणि त्यांना विचारलं, हे उघडपणे विचारलं, कुठं का रूम मध्ये जाऊन नाही विचारलं. तिने सांगितलं की आपल्याला आता काय करायला पाहिजे. लोकांनी म्हटले, काही लोक म्हटले इथंच चर्चा करा, काही लोक म्हटले मुंबईला जावा. बच्चू कडू साहेब वारंवार विचारत होते काय करायचं. मग सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं की तुम्ही मुंबईत जाऊन बैठक करा, काय होतं बघा. कारण हे जे एक महत्वाची बाब सांगतो तुम्हाला मी, ज्या दिवशी आंदोलन होणार होतं अठ्ठावीस तारखेला त्याच दिवशी या सरकारने त्यांना बैठक लावली मुंबईत आणि वारंवार टीव्ही समोर येऊन सांगताय आम्ही बैठक घ्यायला तयार आहे, आम्ही तोडगा काढायला तयार आहे, आम्ही तुमच्या बाजूनेच आहोत. पण ज्या दिवशी आंदोलन होणार आहे त्या दिवशी तुमची बैठक लावण्याची ही पद्धत कोणाच्याही लक्षात आली नाही. कारण तुम्हाला एक दोन दिवसापूर्वी नाही तर मागच्या पाच सहा महिन्या सात महिन्यापासून हे संघर्ष सुरू होता. सात महिन्यापूर्वी तुम्हाला पत्र दिलं होतं की अठ्ठावीस तारखेला आंदोलन होणार आहे म्हणून. मग तुम्ही त्याच तारखेला बैठक लावणे हे काय योग्य आहे का? हे सगळ्या लोकांच्या समोर जेव्हा ठेवलं तेव्हा शेतकरी नेत्यांनी ठरवलं की अठ्ठावीसला जायचं नाही, कारण आपण संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांनी या ठिकाणी बोलवलं, नागपूर मध्ये जे लोक येणार आहेत ते कुणाच्या विश्वासावर ठेवून जायचा हा एक मोठा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला.
मग त्या दिवशी आंदोलन झालं. आंदोलन झाल्यानंतर आंदोलनामध्ये लाखो शेतकरी जेव्हा एकत्र आले, नागपूरची जेव्हा नाक दाबली गेली, तेव्हा यांच्या लक्षात आला की मराठा समाजानंतर आता हे शेतकरी मात्र या सरकारला जगू देणार नाही. म्हणून हे शेतकरी यांची जे ना हे होत असली मुजरू वज्रमुठ, मनोजदादा जरांगेची भेटत असलेली ही ताकद ह्यांना दोघांना एकत्र केला तर आपला अवघड होऊन, म्हणून दोघांना वेग-, वेगवेगळे करण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे असतील, बच्चू कडू असेल, यांच्याबद्दल चुकीच्या पद्धतीने मेसेज व्हायरल करायचे काम सुरू झाले. तुम्हाला माहित आहे की बच्चू कडू साहेब आणि त्यांचे संपूर्ण सहकारी हे मुंबईत बैठक गेल्यानंतर जे फडणवीस वारंवार सांगायचं की शेतकरी कर्जमाफी करतो, परंतु वेळ आल्यानंतर यांची वेळ काळ तारीख काहीच ठरत नव्हती. परंतु जेव्हा बच्चू कडू साहेब आणि त्यांच्या लोकांनी आंदोलन केलं, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, नागपूर जाम केला, तेव्हा यांच्या लक्षात आलं की आता काय आपल्या खैर नाही. मग मुंबईत जेव्हा बैठक झाली, मुंबईच्या बैठकीत ठरला की तीस जून दोन हजार सव्वीस ला संपूर्ण कर्जमाफी करणार, सातबारा कोरा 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 करणार. आता ही बाब सुद्धा अनेक लोकांना खपली नाही. त्यात काही राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असेल, भाजपचे असतील, सेनेचे असेल, सगळ्या लोकांना खपली नाही की आता भाऊ हे शेतकऱ्यांचा भला होणार आहे आणि मनोजदादा जरांगे आणि बच्चू कडू जर एकत्र आले तर या शेतकऱ्यांचा भला होईल, मराठा समाजाचा भला होईल, वंचित घटकाचा भला होईल, हे त्यांच्या डोक्यात आलं आणि यांना माहीत झाला की आता ह्यांना वेगवेगळं तोडण्यासाठी आपल्याला यांच्या दोघांच्या विरोधात षडयंत्र सुरू करावं लागणार आहे. कुठे बच्चू कडू साहेब न बोललेल्या गोष्टी त्यांच्यावर व्हिडिओ तयार करून मनोजदादा जरांगेच्या विरोधात बोलता असं दाखवायचं, कुठे मनोजदादा जरांगे बच्चू कडू साहेबांच्या विरोधात बोलता असं दाखवून हे शेतकरी चळवळ, शेतकऱ्याचं आंदोलन दडपण्याचं, तोडण्याचं काम हे सरकार करते. तर तमाम महाराष्ट्रातील जनतेला सांगतो की हे फडणवीस असतील, त्यांच्या बगल बच्चे असतील, तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून चुकीची भावना निर्माण करण्याचे काम करतील. परंतु शेतकरी पुत्रांनो, शेतकऱ्यांनो, माझ्या माय माऊलींनो, तुम्हाला एक सांगतो, यांच्या नादी लागू नका. मी जातीने मुसलमान आहे, पण तुम्हाला सांगतो, मनोजदादा जरांगेंनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जेव्हा आंदोलन केलं तेव्हा मनोजदादांच्या आणि मराठा समाजाच्या सोबत आम्ही खांद्याला खांदा लावून काम केलं, आंदोलन केलं, गुन्हे दाखल झाले, मागं हटलो नाही, गांडूपणा केला आणि पळून गेलो नाही. तर तुम्हाला सर्वांना सांगतो की आता घडी चांगली आहे. हे मनोजदादा जरांगे, बच्चू कडू साहेब जर एकत्र आले तर मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दिव्यांग असेल, यांचे भले दिवस, चांगले दिवस, अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगतो.
तमाम सोलापूरकरांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, त्याचबरोबर मराठा समाज, मुस्लिम समाजाला मी विनंती करतो की मित्रांनो, कोणी खोट्या नाट्या कमेंट करत असतील तर तुम्ही त्याच्या विरोधात कमेंट करा. बच्चू कडू साहेबांनी तीस जून दोन हजार सव्वीस ची जी तारीख आणलेली आहे त्यापूर्वी सरकारला कुठल्याही कारणास्तव कर्जमाफी करावीच लागणार, सात बारा कोरा करावाच लागणार. अन्यथा मागच्या वेळेस लाखो लोक होते, आणि आता पुढच्या वेळेस मुंबई असेल, नागपूर असेल, अख्खा महाराष्ट्र शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मराठा समाज, मुस्लिम समाज आणि सगळे जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून आम्ही अख्खा महाराष्ट्र बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. तीस जून दोन हजार सव्वीस ला कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद.